परिवर्तनाची या विशेष कार्यक्रमात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. गेल्या अकरा वर्षामध्ये भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये आमूलाग्र बदल करण्यात आले. सर्व देशांशी उत्तम संबंध ठेवण्याच्या भारताच्या वसुधैव कुटुंबकम या धोरणाच्या केंद्रस्थानी मात्र आता देशहितच आहे. अकरा वर्षामध्ये ॲक्ट ईस्ट अंतर्गत पूर्वेकडच्या देशांशी संबंध सुधारणं असतील किंवा लुक वेस्ट या धोरणान्वये पश्चिमेकडच्या देशांशी मैत्री दृढ करणं असेल आणि यासाठी भारतानं पुढाकार घेतलाय. हिंद प्रशांत क्षेत्रासाठी भारताची रणनीती किंवा कोविड मैत्री असेल, दहशतवादाशी लढत असताना भारताची ठाम भूमिका, अशा विविधांगी परराष्ट्र धोरणाचं वर्णन जर का पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शब्दात करायचं असेल तर नजर न झुकवता आणि नजर वर न करता डोळ्याला डोळा भिडवून संवाद हे आपल्या परराष्ट्र संबंधांचं सार आहे. भारताचे गेल्या अकरा वर्षातले आंतरराष्ट्रीय धोरण आणि परराष्ट्र संबंध यावर आज आपण आंतरराष्ट्रीय संबंधांच्या अभ्यासक प्राध्यापिका रुपाली भुसारी यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार रुपालीजी, आपलं दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवरती मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
भारतानं गेल्या दशकभरामध्ये आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये आमूलाग्र बदल करत राष्ट्रप्रथम असा दृष्टिकोन घेऊन देशाला केंद्रस्थानी ठेवत सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित केलेत. या भूमिकेबद्दल आपण काय सांगाल?
अ, आपली अ, ही जी राष्ट्रप्रथम ही जी भूमिका आहे ही आपल्या अ, प्राचीन तत्वज्ञानामध्ये सुद्धा आढळते की आमचा देश हा अ, त्याची प्रगती करत असताना त्याला जे काही प्रयत्न करणं आवश्यक आहे ते आम्ही सर्व करू. राष्ट्रहित हेच डोळ्यापुढे ठेवून आम्ही आमच्या परराष्ट्र नीतीचं सुद्धा अ, धोरण राबवू आणि हे करत असताना कोणाही कोणीही आमच्यावर केलेलं आक्रमण आम्ही सहन करणार नाही आणि ज्या वेळेला योग्य तो प्रत्युत्तर द्यायची गरज असेल त्यावेळेला त्या- ते दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण कोणत्याही देशाला जर सुरक्षित राहायचं असेल तर राष्ट्रप्रथम हेच धोरण आजच्या काळामध्ये अत्यंत उपयुक्त आहे. भारताचं सुद्धा हेच धोरण आहे की भारताचे सार्वभौम सुरक्षा या सगळ्या गोष्टींसाठी राष्ट्रप्रथम हेच धोरण आपल्यासाठी यापुढे मार्गदर्शक ठरणार आहे.
खरं. आणि मला वाटतं या परराष्ट्र संबंधाचा पाया आहे जो तो पंतप्रधानांनी आपल्या पहिल्या पाच वर्षामध्येच घालायला सुरुवात केली. म्हणजे मग आपल्या शपथविधीला सार्क देशांच्या राष्ट्रप्रमुखांना निमंत्रित करण्याची त्यांची भूमिका असेल तर त्याच्यात त्याची एक चुणूक दिसली होती.
हो.
आणि यानंतर सुद्धा अनेक छोट्या मोठ्या देशांशी मोदींचे परराष्ट्र दौरे आणि त्यातून होणारी मुत्सद्देगिरी याचे कुठले सुपरिणाम आता आपल्याला जाणवत आहेत?
हो, हो. हो, नक्कीच. अ, म- नरेंद्र मोदी यांनी सुरुवातीला शपथविधी त्यांचा ज्यावेळेला झाला त्यावेळेला आजूबाजूच्या देशांना म्हणजे सार्क देश जे आहेत त्यांच्या प्रमुखांना प्रामुख्याने अ, आमंत्रित केलेलं होतं. ज्याप्रमाणे आपण आपल्या सुखदुःखामध्ये आपल्या शेजारीच्यांना आधी सहभागी करून घेत असतो, तेच धोरण यामध्ये सुद्धा दिसून येतं की भारताची प्रगती होत असताना भारताचे शेजारी हे सुद्धा त्यामध्ये सहभागी असले पाहिजे. यातनंच आपण पहिलं मैत्रीचं पाऊल हे त्यामध्ये टाकलंय आणि नरेंद्र मोदींनी पुढच्या अनेक वर्ष आमची परराष्ट्रीय धोरण, आमचं आमचे जे काही प्रिन्सिपल्स आहेत हे कुठल्या दिशेने जाणार आहेत हे त्यामध्ये दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे ही त्यांच्या या अकरा वर्षांची ती खरं म्हणजे पहिली एक प्रकारची चुणूकच होती.
खरंय. आणि या अकरा वर्षामध्ये जसे म्हणजे वन टू वन देशांशी जसं संवाद आहे तसं आंतरराष्ट्रीय संघटनांमध्ये सुद्धा आपला आवाज भारताने चांगलाच बुलंद केला आहे. आता जर का हिंद प्रशांत महासागर क्षेत्राकडे आपण लक्ष गेलं तर भारत, ऑस्ट्रेलिया, जपान आणि अमेरिका यांच्यातल्या क्वाड संघटनेला मजबूत करण्यावरती भर दिलाय आणि क्वाड हे आज जगातल्या प्रतिष्ठेच्या संघटनांपैकी एक मानली जाते. भारताला त्याचा नेमका कसा लाभ मिळतोय?
हे अगदी बरोबर तुम्ही बोललात की भारताने वन टू वन रिलेशन्स तर मेंटेन केलेच आहेत, पण त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय संघटनांच्या माध्यमातून सुद्धा आपले संबंध सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये ही जी संघटना आहे क्वाड, ही आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. त्याचं कारण असं आहे की चीनचा जो प्रभाव आहे, प्रामुख्याने साऊथ चायना सी मध्ये जो त्यांचा प्रभाव आहे तो कुठेतरी संतुलित करण्याच्या दृष्टीने ही संघटना अत्यंत महत्वाची भूमिका बजावते. तुम्हाला माहितीच असेल की बॅलन्स ऑफ पॉवर ही आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये अत्यंत महत्वाची अशी संकल्पना आहे. ज्यावेळेला हा बॅलन्स डळमळतो त्यावेळेला त्या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण होते. या चारही देशांची जर आपण भूराजकीय परिस्थिती बघितली तर ही सगळी जी आहे ही कुठेतरी प्रशांत महासागरामध्ये भारताची जी काही भूमिका आहे तिला संतुलित करणारी आहे. प्रामुख्याने चायनाच्या विरोधात किंवा म्हणजे चीनच्या विरोधामध्ये जे काही संतुलन साधायचं आहे त्यासाठी ही अत्यंत आवश्यक अशी भूमिका आहे. हिंदी आणि हिंदी प्रशांत महासागर जो आहे त्यामध्ये म्हणूनच भारताने जाणीवपूर्वक ही संघटना जी आहे ही हे केलेली आहे, म्हणजे तिला जास्तीत जास्त मजबूत करण्याचा प्रयत्न केला आहे. विशेषतः दोन हजार एकोणावीस नंतर मोदींनी मोठे प्रयत्न त्याच्यासाठी केलेले आहेत.
खरंय. आणि क्वाड जसं आहे एक नवीन थोडीशी संघटना आहे, पण मुळात सार्क सारखी जी संघटना आहे त्या सर्व देशांशी सुद्धा आपले संबंध उत्तम राहतील याची सुद्धा काळजी आपण घेतली, त्याबद्दल काय सांगाल?
हो, नक्कीच. सार्क देश जे आहेत हे आपले प्रामुख्याने शेजारी देश आहेत. यामध्ये अफगाणिस्तान आहे, पाकिस्तान आहे, भूतान आहे, मालदीव आहे. आज तर पाहायला गेलं तर भारत सोडला तर आजूबाजूच्या सगळ्या देशांमधली परिस्थिती ही अतिशय ज्याला आपण म्हणतो की अशांत आहे, किंवा ज्या पद्धतीची स्टेबिलिटी, ज्या पद्धतीची स्थैर्य स्थिरता ही भारतामध्ये आहे तशी नाही. पाकिस्तान मध्ये आपण पाहतो जे काय चालू आहे, अफगाणिस्तानामध्ये काय चालू आहे, श्रीलंकेमध्ये काय चाललंय, बांगलादेशात काय चाललंय, हे सगळं बघितलं तर आज त्यांच्यामध्ये म्हणजे आपलं भू भौगोलिक स्थान जे आहे तर आपल्या आजूबाजूला एवढी सगळी अशांत परिस्थिती असताना भारताला त्याची लोकशाही टिकवून ठेवायची आहे.
भारतामध्ये सामान्य जनतेची सुरक्षा ही आपल्याला टिकवायची असेल तर आपल्याला या सर्व देशांशी सलोख्याचे संबंध ठेवणं पण गरजेचं आहे. पण त्याचबरोबर हे सगळं करत असताना आपल्या देशावरती होणारं आक्रमण किंवा आपल्या सार्वभौमत्वाला असलेला धोका हा आपण अजिबात सहन करणार नाही. त्या पद्धतीने आपण मग क्वाड असू देत किंवा सार्क असू देत, आणखीन वेगवेगळ्या संघटनांशी आपली आपण त्या पद्धतीची भूमिका आपण राबवतो आहोत.
खरं. आता पश्चिम आशियामधले जे देश आहेत त्यांच्यासुद्धा संबंधामध्ये बहुआयामी असे बदल झाले आहेत, सुधारणा झाल्या आहेत. म्हणजे आता यातली अनेक राष्ट्र ही मुस्लिम राष्ट्र असली तरीसुद्धा भारतासोबतचे जे त्यांचे संबंध आहेत ते आता केवळ राजनैतिक न राहता त्याच्या पलीकडचे मैत्रीचे झालेत. मग सौदी अरेबिया, यू ए ई यासारखे जे देश आहेत त्यांच्याशी जो आपला व्यापार आहे तो सुद्धा लक्षणीयरित्या वाढलेला आहे. तर याच्यामध्ये मला असं वाटतं की मोदीजींनी जे आपले वैयक्तिक मैत्रीचं कौशल्य आहे त्याचा सुद्धा अतिशय खुबीने वापर केला आहे.
हो, अगदी. मुळात कसं आहे की आपली परराष्ट्र धोरण, आपली परराष्ट्र नीती जी आहे ही कधी कुठल्याही धर्मावरती आधारित नव्हती. त्यामुळे हे जे देश आहेत ज्यांच्यामध्ये इस्लाम हा प्रमुख धर्म आहे किंवा काही असे पण देश आहेत की ज्यांच्यामध्ये ख्रिश्चॅनिटी आहे, आता इस्रायल सारखा ज्यू राष्ट्र आहे, पण आपण आपला परराष्ट्रीय धोरण राबवत असताना कधी धर्म हा फॅक्टर महत्वाचा मानलेला नाहीये. तर आपल्या देशासाठी आवश्यक जे काही आहे त्या पद्धतीने आपण ही वाटचाल करतो आहोत. आणि तुम्ही अगदी म्हटला त्याप्रमाणे की सौदी अरेबिया आणि युएई सारखे जे देश आहेत त्यांच्या प्रमुखांशी नरेंद्र मोदी यांचे अगदी मैत्रीचे संबंध आहेत. सौदी अरेबिया सारख्या देशाचा देशाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याविषयी नरेंद्र मोदींनी म्हटलंय की सौदी अरेबियाचा विकास ज्या पद्धतीने त्यांनी घडवलेला आहे तो स्वतः मोदींना अतिशय आवडलेला आहे आणि त्यांच्यामध्ये घनिष्ठ मैत्रीचे संबंध प्रस्थापित झालेले आहेत. त्यामुळे सौदी अरेबिया असू देत किंवा युएई असू देत, यात जरी इस्लाम असला किंवा कुठलाही म्हणजे धर्म हा त्याच्यामध्ये फॅक्टर नाहीच आहे मुळात. उलट त्या देशांनी कशा पद्धतीने प्रगती केली आहे, त्या प्रगतीतनं आपल्याला सुद्धा कशा पद्धतीने आपण राष्ट्रहित साधू शकतो, मैत्रीपूर्ण संबंधातनं आपला प्रभाव कसा वाढू शकतो, यालाच त्यांनी महत्व दिले. आणि अगदी वैयक्तिक त्यांचे संबंध असल्यामुळे ते बायलॅटरल रिलेशन्समध्ये सुद्धा रिफ्लेक्ट होतात.
खरे. आणि ही जी राजनैतिक मैत्रीची जी डिप्लोमसी आहे त्याचा लाभ हा भारताला सर्जिकल स्ट्राईक असेल किंवा एअर स्ट्राईक केली असेल किंवा आता काश्मीरमधून जेव्हा तीनशे सत्तरावं कलम हटवलं असेल, अयोध्या मंदिर असेल किंवा आता ऑपरेशन सिंदूरच्या वेळी सुद्धा मिळाला, तर भारताचे हे प्रश्न आहेत आणि आपल्या सुरक्षेसाठी प्रतिहल्ला करण्याचा भारताला अधिकार आहे हे जगानं मान्य केलंय. याच्याविषयी आपण सविस्तर काय सांगाल?
हो, नक्कीच. हा जो काही हल्ला केला गेला, जे काही आपल्या आता सर्जिकल स्ट्राईक आहेत किंवा जे काही एअर स्ट्राईक झाले किंवा आता ऑपरेशन सिंदूर आहे, आर्टिकल थ्री सेव्हन्टीचं ते abolition of article three seventy आहे, तसं बघायला गेलं तर हे सगळेचे सगळे निर्णय भारताच्या अंतर्गत निर्णय आहेत, ते भारताच्या हिताचे निर्णय आहेत आणि ते भारताला घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. हे निर्णय घेतल्यामुळे आपल्या देशाच्या बाहेर, आपल्या देशाच्या पलीकडे जे देश आहेत त्यांचा खरं म्हणजे याच्याशी तसा काही संबंध येत नाही, तरी सुद्धा त्यांनी एक प्रकारे भारत विरोधी अभियान चालवल्याप्रमाणे जर काही भारताने फार मोठी चूक केली आहे या पद्धतीने हा प्रश्न मांडण्याचा कुठेतरी प्रयत्न केला आपल्या शत्रू राष्ट्रांनी. पण हे सगळं करत असताना पुन्हा संपूर्ण जगाचं जनमत भारताकडे पुन्हा वळवून घेणं, त्यांचं समर्थन आपल्याला मिळवणं ही अत्यंत महत्वाची डिप्लोमसी नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारने पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये अर्थातच त्यांचे वैयक्तिक संबंध तर आहेतच, नरेंद्र मोदींचा स्वतःचा प्रभाव आहे आणि या गेल्या अकरा वर्षामध्ये जग बघतंय की कशा पद्धतीने भारताने सगळ्यांना जोडून घेतलेलं आहे. अगदी कोविड काळामध्ये सुद्धा भारताने किती मदत केलेली आहे. युएनएस म्हणजे युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन मध्ये सुद्धा पहिल्यापासून भारताने त्यांच्या प्रिन्सिपल्सला अगदी म्हणजे अनुसरून असंच कार्य केलेलं आहे. त्यामुळे भारताने घेतलेल्या निर्णयांवरनं कोणी तसं पाहायला गेलं तर भारताच्या बाहेर शत्रू राष्ट्रांनी कुठलाही आक्षेप घेण्याचं कारणच नाही आहे. म्हणून ही जी डिप्लोमसी आपली आहे ही त्याला नक्कीच आपण पूरक अशी करून घेतलेली आहे. म्हणजे ज्यावेळेला मागे पोखरणला ज्यावेळेला अणुचाचण्या केल्या गेल्या होत्या वाजपेयीजींच्या काळात, त्यावेळेला सुद्धा बरेच मग इकॉनॉमिक सँक्शन्स वगैरे घालण्यात आले होते. मग ते सुद्धा नंतर आपण रिलीज करण्याचा प्रयत्न केला होता. तर आता पण हेच आहे की आम्ही जे काही निर्णय घेतो आहोत ते भारताच्या हिताचे कसे आहेत हे आपण पटवून देण्यामध्ये यशस्वी ठरलो आहोत, ठरतो आहोत.
खरं आहे. रुपालीजी, आपण आत्ताच कोविडचा उल्लेख केलात. मला असं वाटतं ना, कोविडच्या काळामध्ये भारताची जी जगन्मित्र ही भूमिका आहे ती सगळ्या जगाला मनापासून कळली. कारण युरोपीय असतील किंवा इतर प्रगत देश असतील त्यांच्या तुलनेत सुद्धा अतिशय या संकटाच्या काळामध्ये सुद्धा भारताचं वर्णन हे अत्यंत उदार आणि परिपक्व असं होतं. त्यामुळे लस मैत्री ही जी एक डिप्लोमसीची एक वेगळी व्याख्या आहे, भारतानं जगभरामध्ये केलेली जी मदत आहे त्यामुळे जगभरामध्ये भारताचा लौकिक वाढला आणि त्यातूनच भारतानं एक पृथ्वी आणि एक आरोग्य ही संकल्पना जगापुढे आणली आहे. त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच की कोविडचा काळ असा होता की सगळं जग थांबलेलं होतं आणि प्रत्येक देशासमोर असणारं हे संकट खूप मोठं होतं. तरी सुद्धा मोदीजींच्या सरकारच्या म्हणजे त्या नेतृत्वाखाली आपण आत्मनिर्भर बनलो. आत्मनिर्भर ही संकल्पना राबवणारा भारतासारखा देश, आणि एवढंच नाही म्हणजे जगा देशाने अंतर्गतच नाही तर बाहेर सुद्धा ज्यांना ज्यांना गरज आहे कोविडपासून सुरक्षा मिळावी यासाठी जवळजवळ शंभर देशांना, शंभरच्या वर देशांना आपण त्याला वैद्यकीय मदत केलेली आहे. असे अनेक देश आहेत होते की जे अगदी गरीब होते, ज्यांना ते लस परवडणं शक्य नव्हतं, अशा ठिकाणी सुद्धा भारताने लस ही पाठवलेली आहे. जगन जगन मैत्री हा ही जी संकल्पना आहे की संकटामध्ये तुमचा मदतीला येतो, संकटातला तो तुमचा तो मदत करणारा खरा मित्र असतो. आपण जगत मित्र, जगन गुरु आता आपण जे आहोत त्यातनं हे दाखवून दिलेलं आहे की आम्ही फक्त मैत्री असं म्हणत नाही तर आम्ही ती कृतीतनं सुद्धा आम्ही उतरवून दाखवतो. हा आपण धडा हा संपूर्ण जगाला याच्यामधनं दिलेला आहे. त्यामुळे किती संकट आली आणि मुळात स्वतः आत्मनिर्भर होऊन आणखीन दुसऱ्या जगांना प्रयत्न करणारा बहुतेक भारत हा एकच देश त्या काळातला असावा.
खरं. मला असं वाटतं की गेल्या अकरा वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये भारताला जे यश मिळाले, अतिशय घवघवीत असं यश मिळालं आहे, त्याच्याविषयी प्राध्यापिका रुपाली भुसारी यांच्याशी जी चर्चा सुरू आहे ती चर्चा आपण यापुढेही सुरू ठेवणार आहोत, पण त्यापूर्वी आपण घेणार आहोत एक छोटीशी विश्रांती.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण. क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण दर सोमवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
रुपालीजी, आंतरराष्ट्रीय संबंध जे मध्ये जे काही बदल झाले आणि त्याच्यामध्ये ज्या सुधारणा झाला त्याचाच पुढचा टप्पा म्हणून भारतानं जी ट्वेंटीचं केलेलं यशस्वी आयोजन आहे त्याच्याकडे आपल्याला बघता येईल. वसुधैव कुटुंबकमची भारताची जी भूमिका आहे ती आपण प्रत्यक्षामध्ये आचरणात आणली आणि जगभरातल्या मोठमोठ्या वीस राष्ट्रप्रमुखांमधले मतभेद दूर करत आपण एक संयुक्त जाहीरनामा आणला, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच. यावेळेचा जी ट्वेंटीची म्हणजे दोन हजार तेवीसची जी आपली बैठक होती, आपल्या भारताने ती भारतामध्ये आपण घडवली, तर ही बैठक आंतरराष्ट्रीय संबंधांमधला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणून बघता येईल. कारण या मध्ये मुळात त्याचं जे ब्रीद आपण ठेवलं होतं तेच होतं वसुधैव कुटुंबकम. मुळात हे कसं आहे की हे शाश्वत मूल्य आहे आणि हे भारतीय मातीतलं, भारतीय संस्कृतीतलं मूल्य आपण आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये आपण पहिल्यांदा ते अप्लाय केलं. संपूर्ण जग बघत होतं की वसुधैव कुटुंबकम म्हणजे संपूर्ण जग हेच माझं कसं कुटुंब आहे. ज्याप्रमाणे कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचं सुख दुःख आणि हे सगळं आपलंच असतं, त्या पद्धतीने आपण संपूर्ण जगाला या जी ट्वेंटीच्या द्वारे दाखवून दिलं की जगातला कुठलाही लहान मोठा देश असला तर त्याच्या सुखदुःखामध्ये सुद्धा आपण सगळे एक आहोत. आपण एकमेकांना सांभाळून घेतलं पाहिजे तरच आपली उन्नती होऊ शकते. मानवाची जी उन्नती उत्क्रांती आणखीन पुढे व्हायची असेल तर शांततामय सहजीवनाला पर्याय नाही आहे. आणि जी ट्वेंटीच्या या जाहीरनाम्यातनं सुद्धा आपण तेच सर्व जगाला दाखवलं. इतकंच नाही तर आपण त्यावेळेला व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ हा जो एक आपण उद्गार त्यावेळेला हे केला की कसं होतं की आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये इतके वर्ष नॉर्थ आणि साऊथ म्हणजे उत्तर आणि दक्षिणेकडचे देश यांच्यामध्ये कुठेतरी एक प्रकारचा संघर्ष चालू होता. त्याचं कारण असं आहे की पृथ्वीचा जर तुम्ही विचार केला तर म्हणजे नॉर्थ साईडचे उत्तरेकडचे जे देश आहेत ते प्रामुख्याने श्रीमंत देश आहेत आणि दक्षिणेकडचे जे देश आहेत हे प्रामुख्याने गरीब किंवा ज्याला आर्थिक दृष्टीने थोडेसे मागासलेले देश आहेत. त्याचं का त्याला अनेक कारण आहेत. त्याच्यामध्ये वातावरण आहे, लोकसंख्या आहे, प्रगतीचे अनेक असे. तर हे जग कसं आहे दोन वेगवेगळ्या गोलार्धांमध्ये डिव्हाइड झालं होतं आणि ही दरी भरून काढण्यासाठी अनेक वर्ष अनेक प्रयत्नही केले गेलेले आहेत. जी ट्वेंटी हा सुद्धा त्याचाच एक भाग होता. आणि नॉर्थ म्हणजे श्रीमंत आणि गरीब राष्ट्र याच्यामध्ये असणारी ही जी काही आर्थिक दरी आहे ती मिटवण्यासाठी अशा पद्धतीच्या संघ अशा पद्धतीचे जे काही प्रयत्न आहे हे घेणं आवश्यक असतं आणि जी ट्वेंटीने ते महत्वाचं काम केलं आहे. यामध्ये आपण आफ्रिकी देश जे आहेत त्यांना सुद्धा मग यामध्ये आपण स्थान दिलं होतं.
खरं, आपण म्हणतात तसं आफ्रिकन देशांना स्थायी सदस्य बनवलं आणि त्याच्यामुळे जी व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ आहे तर ती त्यांना मिळवून दिली आहे. आणि आपली जी एक उदार ओळख आहे, म्हणजे भारताची जी सर्वसमावेश समावेशक आणि जागतिक पातळीवरती भारताला अधिक ॲक्सेप्टेबल आणि अधिक लोकप्रिय देश म्हणून आता प्रतिष्ठा मिळवून दिली, नाही का?
हो, अगदी. याच्यामध्ये आपण प्रामुख्याने जी जी ट्वेंटी मध्ये कसं होतं की फक्त काही देशांचा समावेश होता, त्यामुळे कसं होतं की त्या क्षेत्रामध्ये फक्त त्या काही लोकांचीच मक्तेदारी किंवा काही देशांचीच मक्तेदारी असं ते झालेलं होतं. पण दक्षिण आफ्रिकेमध्ये जे काही देश आहेत, एवढा मोठा समुदाय त्यामध्ये, इतके मोठे देश आहेत, त्यांना जी ट्वेंटीला भारताने जोडून घेतलं आणि आता ही जी ट्वेंटीची म्हणजे आता ही जी ट्वेंटी वन झाली आहे. कारण यामध्ये कसं आहे की त्यांना परमनंट मेंबरशिप देऊन आपण हे जगाला दाखवून दिलंय की आपली प्रगती करत असताना आपण अशा लोकांना वेगळं ठेवून किंवा अशा लोकांना सोडून आपली प्रगती होऊ शकत नाही. हा सर्वसमावेशक भाव जो आहे ह्यालाच आपण वसुधैव कुटुंबकम म्हणतो. ज्याप्रमाणे आपल्या कुटुंबातल्या प्रत्येकाची आपण काळजी घेत असतो, त्याचप्रमाणे आपल्या जगातल्या आपण लहान मोठ्या सर्व देशांची काळजी घेऊनच आपल्याला पुढे जायचंय हा धडा आणि आपण हे सर्व प्रत्यक्षात उतरवलंय. त्यामुळे हे आपल्या डिप्लोमसीचा, आपल्या राजनयाचा फार मोठं यश आहे.
खरं. रुपालीजी, या दशकामध्ये ना जग दोन युद्ध अनुभवते, म्हणजे आधी इस्रायल हमास आणि गाझापट्टीचा संघर्ष असेल आणि नंतर रशिया आणि युक्रेन यांचा संघर्ष असेल. पण या दोन्ही युद्धामध्ये कोणत्याही देशाशी संबंध बिघडू न देता भारतानं आपली शांततेची जी भूमिका आहे ती तर कायम ठेवलीच आहे, पण राष्ट्रहितही जपलं आहे. आणि मला असं वाटतं की हा समतोल साधणारे जे अगदी थोडे देश जगामध्ये आहेत, भारत त्यापैकी एक असेल. तर भारताने हे जे राजनैतिक यश मिळवलंय ते नेमकं साध्य कसं केलं?
हे अगदी हा अगदी महत्वाचा प्रश्न आहे, कारण आता ही दोन युद्ध इतक्या मोठ्या म्हणजे पुढच्या टप्प्यावरती येऊन पोचलेली आहेत. इस्रायलच्या बाबतीत म्हणाल तर आपण इस्रायल आणि हमासच्या बाबतीमध्ये विचार केला तर आपण हमासच्या हल्ल्याचा त्यावेळेला फार मोठ्या प्रमाणात आपण निषेध केलेला आहे की अशा पद्धतीचा हल्ला होणं हा मानवावरती म्हणजे मानव मानवी रक्षणाच्या दृष्टीने हे अत्यंत भयंकर असा हा हल्ला होता, म्हणजे हमासने जो केला तो. आणि इस्रायलच्या बाबतीत पण यामध्ये कसं होतं की डिप्लोमसी या दृष्टीने ज्यावेळेला आपण बघतो त्यावेळेला आपल्याला काही गोष्टी संतुलित ठेवणं गरजेचं असतं. तीच गोष्ट आपण रशिया आणि युक्रेन आपण काय केलं या सर्वांच्या बाबतीमध्ये पूर्णपणे आपण तटस्थ धोरण स्वीकारलं, ज्याला आपण न्यूट्रॅलिटीचं धोरण म्हणतो त्या पद्धतीचं धोरण आपण स्वीकारलं. संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये सुद्धा आपण बऱ्याच वेळेला आपण या बाबतीमध्ये पूर्णपणे न्यूट्रल धोरण, त्याचप्रमाणे आपण ज्याला आपण नॉन अलाइनमेंट म्हणतो एका पद्धतीची, थोडंसं अलिप्त असं राहण्याचं धोरण स्वीकारलंय. त्याचं कारण असं आहे या सगळ्या म्हणजे इस्रायल असेल, रशिया असेल, युक्रेन असेल, या सगळ्या देशांशी आपले घनिष्ठ संबंध आहेत, आपले चांगले संबंध आहेत. रशियाशी म्हणाल तर आपण आज त्यांच्याकडनं तेल विकत घेतो, ते आपल्याला स्वस्तामध्ये मिळतं आहे. युक्रेनच्या बाबतीत विचार करू तर त्याच्याकडनं आपण सिमेंट घेतो, त्याच्यानंतर वेगवेगळे काही आणखीन खनिज वगैरे घेत असतो. इस्रायलशी आपले संबंध चांगले आहेत, त्यांच्याशी आपले लष्करी आपले काही त्यांच्याशी ट्रेड हे आहेत. या सगळ्या चालू हे सगळं चालू असताना तिथे दोन राष्ट्रांचं जर एकमेकांशी वैर निर्माण झालं तर त्याचा कुठलाही दुष्परिणाम भारतावरती होऊ नये याची काळजी आपण घेतलेली आहे. कारण भारताला या सगळ्यांकडनं होणारी मदत ही भारताच्या विकासासाठी आवश्यक आहे. त्यामुळे तिकडे दोन देशांचं एकमेकांशी भांडण जरी चालू असलं तरी सुद्धा भारताच्या राष्ट्रहिताच्या दृष्टीने, भारताच्या विकासाच्या दृष्टीने आपल्याला सगळ्यांचे संबंध चांगले ठेवणं गरजेचे आहे. त्यामुळे कुठेही आपण एक्स्ट्रीम भूमिका न घेता, कोणा एकाचीच बाजू न घेता यामध्ये आपण संतुलन साधलेलं आहे. आणि हे संतुलन साधणं हेच खरं म्हणजे वास्तववादी परराष्ट्र नीतीचं हे यश असतं. हे फार कमी लोकांना अशा पद्धतीचं साध्य होतं आणि भारताने ते आपण साध्य केलेलं आहे.
खरं, संपूर्ण देश एकेकाळी खरं म्हणजे शीतयुद्धाने ग्रस्त होता आणि रशिया आणि अमेरिका या दोन केंद्रांभोवती सगळं राजकारण फिरत होतं. तिथपासून ते आता आपण प्रवास करत म्हणजे फक्त बायपोलरच्या जे आता मल्टीपोलर आणि खूप सारी सत्तास्थानं आहेत, मग त्याच्यामध्ये चीन असेल, भारतसुद्धा एक दक्षिण आशियातलं एक मोठं सत्तास्थान म्हणून पुढे येतोय. या बदलत्या जगामध्ये भारताची नेमकी भूमिका काय असायला पाहिजे आणि आपण नेमकं जे आपलं स्थान अधिक बळकट करतोय ते नेमकं कसं करतोय?
या सगळ्यांमध्ये आता नरेंद्र मोदीजींची जी पॉलिसी आहे परराष्ट्र धोरणाची, ही बघायला गेली तर हा अगदी उत्तम असा म्हणजे त्याला आपण सुवर्णकाळ म्हणू शकतो परराष्ट्र धोरणाचा असं आपण म्हणता येईल. कारण अगदी आंतरराष्ट्रीय योग दिवस चालू करण्यापासून अनेक असे भारतीय मातीतले जे काही तत्व आहेत ते आज आपण जगाला दिलेले आहेत. आणि एक जगन जगत गुरु म्हणजे एखादा गुरु कसा असतो की त्याची भीती वाटत नाही. We are not super power, आपण जगत गुरु आहोत की त्या गुरुच्या जवळ बसून आपल्याला ज्ञान मिळणार आहे. एक खात्री असते की माझी चूक झाली तरी सुद्धा हा गुरु मला सांभाळून घेणार आहे. आपण सुपर पॉवर म्हणून बघत नाहीये स्वतःकडे, आपण जगत गुरु म्हणून बघतोय. हा फार मोठा फरक आहे आणि भारताने ते साध्य केलंय. त्याचं कारण असं आहे की ही मूल्य जी आहेत ना ती शाश्वत आहेत आणि भारताच्या मातीमध्ये ती रुजलेली आहे. तीच आज आपण परराष्ट्र धोरणाला अप्लाय केलेली आहे. त्यामुळे अगदी कुठल्याही दोन देशांमध्ये कुठलेही वाद असले किंवा काय तर आपण नेहमी मेडिएटरची भूमिका पार पडलेली आहे, आपण मध्यस्थीच केलेली आहे. म्हणजे रशिया आणि युक्रेनसाठी सुद्धा आपण मध्यस्थ म्हणूनच आपण सामोरं गेलेलो आहोत. आणि ह्या धोरणामुळे कसं होतं की भारताचं स्वतःचं कुठलंही नुकसान, अगदी व्यवहारिक पातळीमध्ये म्हणायचं झालं तर कुठलंही नुकसान न होता भारताची प्रगती ही योग्य दिशेने चालते आणि शेवटी जागतिक शांतता जी आहे त्याला आपण कमिटेड आहोत.
त्यामुळे ही भूमिका आपण ठासून आता पुढे मांडतोय. अगदी म्हणजे म्हणायला गेलं तर पहलगामवरती किंवा म्हणजे झालेला हल्ला, दहशतवाद्यांचा हल्ला, त्यानंतर ऑपरेशन सिंदूर, हे सगळं जर आपण बघितलं तर आपल्याला हेच लक्षात येईल की या पद्धतीची जी नीती असते ही फार गरजेची असते आणि सुदैवाने आपल्याकडे आता तशा पद्धतीचा राजनय हा आपण पाहतो आहोत.
खरं, ऑपरेशन सिंदूरचा आताचा आपण उल्लेख केला तर रुपालीजी, भारत गेली किमान तीन दशकं तरी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद सातत्यानं सहन करतोय. यावेळी मात्र भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून लष्करी प्रत्युत्तर तर दिलंच, पण त्या पलीकडे जामध्ये मला वाटतं भारताची जी न्याय्य भूमिका आहे आणि पाकिस्तानचा खोटेपणा आहे तो उघड करण्यासाठी जगभरामध्ये फिरून आपली भूमिका सुद्धा मांडली. परराष्ट्रमंत्री युरोपच्या दौऱ्यावरती गेले आणि सर्वपक्षीय शिष्टमंडळांची सात शिष्टमंडळ ही तेहतीस देशांमध्ये अतिशय यशस्वी अशी मुत्सद्देगिरी करून परत आली. कोलंबियाची बदललेली भूमिका असेल हे याचं अगदी ठळक उदाहरण सांगता येईल. मला वाटतं संपूर्ण जगामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती राजनैतिक मुत्सद्देगिरी पहिल्यांदाच इतक्या आक्रमकपणे जागतिक पटलावरती मांडली गेली आहे. बदलत्या भारताचा हा परिचय आहे असं आपण म्हणू शकू का?
हो, नक्कीच आपण म्हणू शकतो. कारण आतापर्यंत कसं होतं की मुळात मोदीजींच्या आधी बऱ्याचदा आपण आपल्या प्रतिक्रिया देण्यामध्ये बराच विलंब लावत होतो किंवा त्या पाहिजे तितक्या पद्धतीने प्रभावी पद्धतीने दिल्या जात नव्हत्या. तुम्ही जर गेल्या अकरा वर्षात मोदीजींच्या काळाचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की परराष्ट्रीय धोरणामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये वास्तववादी धोरण हे स्वीकारलेलं आहे आणि दहशतवादाच्या बाबतीत मध्ये म्हणाल तर आपण झिरो टॉलरन्स पॉलिसी ही आपण स्वीकारलेली आहे. त्यामुळे पहलगामवरती ज्या वेळेला दहशतवाद्यांचा हल्ला झाला त्यानंतर आपण ऑपरेशन सिंदूर राबवून आपल्या जी काही प्रतिक्रिया होती ती आपण व्यक्त केली आणि ती आपण कृतीमध्ये उतरवलेली आहे. आणि हे अत्यंत गरजेचं होतं, कारण की दहशतवाद्यांना आणि पाकिस्ताननी पाकिस्तानकृत हा जो काही दहशतवाद आहे त्याला कुठेतरी जरब बसणं हे गरजेचं होतं. म्हणजे कोणीही येईल आणि आमच्या सार्वभौमत्वावरती अशा पद्धतीचा हल्ला करेल आणि आम्ही ते फक्त सहन करून घेऊ, हे यापुढे चालणार नाही, हे भारताने दाखवलं. त्याच वेळेला आपल्या हे लक्षात येईल की भारताने कुठल्याही पद्धतीने फार दिवस किंवा फार महिने हे युद्ध लांबवलेलं नाहीये. ज्या दहशतवाद्यांना जिथे जरब बसवायची तिथे जरब बसवले आणि आपण थांबलो. त्याचं कारण हे होतं की देशाला, जगाला आपण हे दाखवून दिलं की आम्ही एक जबाबदार राष्ट्र आहोत. आम्हाला माहिती आहे की आमच्याकडे कितीही लष्करी क्षमता असली तरी त्याचा आम्ही दुरुपयोग करणार नाहीये. आपण तिथल्या दहशतवाद्यांची स्थळं उद्ध्वस्त केलेली आहे, आपण कधी तिथे सिव्हिलियन्सवरती वगैरे हल्ला केलेला नाहीये. आणि हे सर्व करत असताना त्यानंतर आपली जी काही रास्त भूमिका आहे ही जगभरामध्ये पटवून देण्यासाठी आपण अनेक लोकांचे म्हणजे सात शिष्टमंडळे आपण पाठवली, जवळजवळ तीसच्या वरती तेहतीस देशांमध्ये ही शिष्टमंडळ गेली आहे.
हे सगळं करत असताना सुद्धा भारताने अंतर्गत पक्षीय विरोध बाजूला ठेवून आम्ही ज्यावेळेला परकीय आक्रमण आमच्यावर होतं त्यावेळेला आम्ही एक आहोत हे दाखवून दिलं जगाला. त्यामुळे या शिष्टमंडळांमध्ये जवळजवळ त्याला त्याच्यामध्ये सुद्धा एक प्रकारची सर्वसमावेशकता होती. हा देश सगळ्यांचा आहे आणि सगळ्यांनी भारताची जी भूमिका आहे ही बाहेर मांडली पाहिजे हा हेतू त्यात होता. आणि कोलंबियाची बदलती भूमिका म्हणाल तर त्यांच्या तिथे शशी थरूर गेलेले होते. ते कोलंबियाने नंतर आपलं पत्रक सुद्धा त्या निमित्ताने काढलेलं आहे आणि त्यांनी बदललेली भूमिका ही खरं म्हणजे भारताच्या डिप्लोमसीचं हे फार चांगलं यश आहे. आणि ही जरा बसणं अत्यंत गरजेचं होतं. हा नया भारत आहे. ज्या पद्धतीने नया काश्मीर मध्ये दहशतवाद्यांनी दाखवून दिलं की म्हणजे आम्ही कुठल्या थराला जाऊ शकतो, तर त्यांनाही जरब बसवून दिली आणि जगाला दाखवून दिलं की हा पण नवा भारत आहे, आम्ही देशाचं रक्षण करण्यासाठी ह्या गोष्टी करू शकतो, हे त्यातनं आपण दाखवलं जगाला.
खरं. रुपालीजी, संयुक्त राष्ट्रसंघाची जी सुरक्षा परिषद आहे त्याच्यावरती भारताला सुद्धा आता कायमस्वरूपी प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे अशी आपली अनेक वर्षांची मागणी आहे, ती पूर्ण होईल असं आपल्याला वाटतं का?
याच्यासाठी खरं म्हणजे भारत अनेक वर्ष प्रयत्न करतो आहे आणि खरं तर युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन एकोणीसशे म्हणजे पंचेचाळीस पासून जो स्थापन झाला आहे तेव्हापासून आजपर्यंत पाहिलं तर फक्त पाच राष्ट्र ही जी आहेत ही त्याच्यामध्ये बिग फाईव्ह आपण ज्याला म्हणतो परमनंट मेंबर्स त्याचे आहेत आणि तेच जवळजवळ संपूर्ण महत्वाचे जे काही निर्णय असतात ते घेत असतात, कारण त्यांच्या त्यांच्यातच त्यांनी वेटो पॉवर पण ठेवलेली आहे. आता जग विस्तारत असताना किती वर्ष याच पद्धतीची ऑर्डर किंवा याच पद्धतीचं धोरण हे पुरेसे ठरणार आहे? म्हणून आपली मागणी आहे की तुम्ही मुळात पाच जणांचा हा जो समुदाय आहे ज्याला आपण बिग फाईव्ह म्हणतो हा मोठा मुळात मोठा करण्यात यावा. परमनंट फाईव्ह बिग फाईव्ह जे आहेत हे वाढवावे आणि परमनंट मेंबर म्हणून भारताला सुद्धा त्याच्यामध्ये स्थान देण्यात यावं. कारण असं आहे की आपण बरेच वर्षानुवर्ष युनोच्या सगळ्याच्या सगळ्या नियमांना आपण आपण बद्ध आहोत. आपण अत्यंत उत्तम काम केलेलं आहे आणि आपल्या ज्या काही धोरण पॉलिसी आहे त्याला आता अमेरिकेचा, इंग्लंडचा, फ्रान्सचा सुद्धा पाठिंबा आहे. पण फक्त
खरं रुपालीजी, आपण म्हणतात तसं भारताच्या प्रयत्नांना नक्की यश मिळेल आणि लवकरच मोदीजींच्या जे जे अतिशय सक्षम असं नेतृत्व आहे त्या नेतृत्वाखालीच त्याला यश मिळेल अशी आपण आशा व्यक्त करूयात. या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झालात याबद्दल आभार आणि याबरोबरच आजचा आपला भाग इथंच संपला. गाथा नवभारताची अकरा वर्ष परिवर्तनाची या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात आपण भेटूया उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता नवीन मुद्द्यांसह. पण त्याआधी आपली भेट होईल आज संध्याकाळी सात वाजता आपल्या नेहमीच्या बातमीपत्रात. नमस्कार.